बातम्या दाखवल्या म्हणून पत्रकारांवर कारवाई होणं ही गोष्ट काही नवीन नाही. या आधीच्या सरकारमध्ये सुद्धा अशा कारवाया झाल्याचं आपण बघितलंय. आता देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये सुद्धा अशाच प्रकारची एक कारवाई झाल्यानं खळबळ उडाली. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंच्या विरोधात एकतर्फी बातम्या दिल्याच्या कारणावरून पत्रकार tushar kharat यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्यांना अटक सुद्धा करण्यात आली. मंत्री गोरे यांच्या विरोधात एकतर्फी 85हून अधिक बातम्या दाखवणं तसंच न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी लय भारी या यूट्यूब चॅनलचे पत्रकार tushar kharat यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांना मुंबईतून रात्री उशिरा दहिवडी पोलिसांनी अटक सुद्धा केली आहे. साताऱ्यातील वडूज, दहिवडी, म्हसवड, तळबीड यासोबतच सोलापूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये खंडणी, ॲट्रॉसिटी, बदनामी करणे, विनयभंग यासारख्या गंभीर गुन्ह्यांचा ठपका खरात यांच्यावर ठेवण्यात आलाय. tushar kharat यांनी वारंवार jaykumar gore यांच्या विरोधात आवाज उठवला होता. याशिवाय त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवर गोरे यांच्या विरोधात बरेच व्हिडिओ केल्याचं दिसत आहे. या संदर्भातली माहिती स्वतः गोरे यांनी अधिवेशनामध्ये पत्रकारांशी बोलताना सुद्धा दिली होती. यावेळी स्वतः tushar kharat तिथं उपस्थित देखील होते. tushar kharat यांनी त्यांना त्यावेळी प्रतिप्रश्न सुद्धा विचारले होते. यानंतर jaykumar gore यांनी विधानसभेमध्ये सुद्धा या संदर्भामध्ये माहिती दिली होती. यानंतर आता खरात यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. खरात यांच्यावरील कारवाईनंतर आता विरोधी पक्षातील आमदार यावर आवाज उठवताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी याविरोधात आवाज उठवलाय. तसंच त्यांनी tushar kharat यांची बाजू लावून धरली. त्यांनी पत्रकारांशी बोलताना काय म्हटलंय ते बघा.
की tushar kharat नावाचा जो पत्रकार आहे तो तुमच्यातलाच एक आहे. ठीक आहे, तुमच्यातले काही जण मोठ्या चॅनलचे असतील, त्यांचा एक छोटासा चॅनल आहे, पण पत्रकार हा पत्रकार असतो. अशा पत्रकाराने गेल्या एक वर्षभरात, 2 वर्षात, 5 वर्षामध्ये एका नेत्याच्या विरोधात नाहीतर राजकीय व्यक्तीच्या विरोधात आवाज उठवला, त्याच्यामध्ये महिलेचा आवाज बनून तिथं त्यांनी आवाज उठवला असेल, तसंच कोरोनाच्या काळामध्ये बोगस बिले वसूल करण्याचं प्रकरण हे पुढे आणलं, मृत व्यक्तींच्या नावाने महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून बिलं उगाचच फुकटात तिथं काढून भ्रष्टाचार जर तिथं झाला असेल, बोगस व्यक्ती दाखवून भिसे जमीन हडपल्याचा प्रकार असेल, असे विविध प्रकार ज्या पत्रकाराने खरात नावाच्या, tushar kharat नावाच्या पत्रकाराने एक ओबीसी समाजाचा एक चांगला पत्रकार, धनगर समाजाच्या लोकांच्या जमिनी काही लोकांनी हडपल्या, त्याच्या विरोधात आवाज म्हणून लढणारा हा tushar kharat, याच्यावर आज अन्याय होत असेल तर तुम्ही सुद्धा त्याच्याबरोबर राहावं अशी विनंती इथं करतो. अनेक खोटे गुन्हे त्याच्या विरोधात होण्याची शक्यता आहे. काल सुद्धा एक गुन्हा झाला की मंत्र्याच्या विरोधात त्यांनी तिथं आवाज उठवला. आता मंत्र्याची जर एवढी ताकद असेल, सरकारची एवढी ताकद असेल, तर तिथं देशमुख परिवाराला न्याय मिळत नाही, सूर्यवंशी परिवाराला न्याय मिळत नाही. एक धनगर समाजाचा जालन्यामध्ये साधा सामान्य कुटुंबातला मुलगा, त्याच्यावर अन्याय झाला, तिथं त्याला न्याय मिळत नाही. अनेक ओबीसी समाजाच्या मुलां मुलींवर तिथं अत्याचार झाला, त्यांना न्याय मिळत नाही. फक्त मंत्र्याच्या विरोधात बोललं आणि ते सुद्धा पत्रकार परिषदेत बोललं म्हणून एका पत्रकाराला उचलायचं आणि जेलमध्ये टाकायचं. आणि आता जर तुम्ही बघाल, आज नाही तर उद्या त्याच्या विरोधात अनेक जुने आणि खोटे गुन्हे सुद्धा लागू होतील. त्यामुळे कृपा करून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आम्ही त्याच्याबरोबर आहोत. त्याच्या व्यक्तिगत जीवनामध्ये काय हा विषय दुसरा, पण महत्वाचं काय की ज्यांनी मुद्दे जे टाकलेत, मांडलेत आतापर्यंत, ते सामान्य लोकांच्या बाजूचे आहेत. त्यासाठी आम्ही लढणार आहोत. त्याला लागणारं जे काही वकील असतील, जी कुठली मदत असेल ती नक्कीच त्याला त्या विषयाच्या बाबतीत लोकांच्या बाजूने लढण्याच्या कारणांमुळे आम्ही तिथं देणार आहोत. पण तुम्ही मीडिया म्हणून सुद्धा त्या पत्रकाराच्या पाठीमागे राहावं अशी विनंती या ठिकाणी मी मनापासून तिथं करतो. धन्यवाद.
आता खरात यांच्यावरती कारवाई झाल्यानंतर jaykumar gore यांची प्रतिक्रिया मात्र अद्याप समोर आलेली नाही आहे. दरम्यान या प्रकरणात आता काय होतंय याकडे सुद्धा आमचं लक्ष असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.